विधानसभा निवडणुकीदरम्यान महायुतीने अनेक आश्वासनं दिली, परंतु त्या आश्वासनाची पूर्तता अद्याप करण्यात आली नसल्याचा आरोप करत ठाकरे शिवसेनेच्या वतीने क्या हुआ तेरा वादा हे आंदोलन करण्यात आले. क्या हुआ तेरा वादा या टॅगलाईन खाली आज नांदेडच्या किनवट येथे बैलगाडी मोर्चा काढण्यात आला. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याची घोषणा महायुतीने केली होती. लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन महायुतीने दिले होते. यास इतर आश्वासन विधानसभा निवडणुकीदरम्यान महायुतीने दिले होते. दरम्यान महायुती सरकार राज्यात बहुमताने आलं, परंतु निवडणुकीदरम्यान देण्यात आलेले आश्वासन महायुती सरकारने पूर्ण केलं नाही, असा आरोप ठाकरे सेनेने केलाय. निवडणुकीदरम्यान देण्यात आलेल्या आश्वासनाची आठवण करून देण्यासाठी ठाकरे सेनेच्या वतीने क्या हुआ तेरा वादा हे आंदोलन करण्यात येत आहे. नांदेडच्या किनवट येथे बैलगाडी मोर्चा काढून ठाकरे शिवसेनेने जोरदार घोषणाबाजी केली. या आंदोलनात बैलगाड्या घेऊन शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. याचाच आढावा घेतला आणि ठाकरे शिवसेनेचे संपर्क प्रमुख बबन थोरात आणि जिल्हा प्रमुख ज्योतिबा खराटे यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी फिरोज पठाण यांनी. पाहूयात.
या तिघांना मी महायुतीवाल्याला विनंती करतो आणि जर या ठिकाणी ह्या मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढचं आंदोलन याच्यापेक्षा.
Maharashtra मध्ये शेतकरी अत्यंत अडचणीत सापडलेला आहे. या लबाड सरकारनं सत्तेवर येताना आश्वासन दिलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. या सरकारनं असंही आश्वासन दिलं होतं की शेतीमालाला हमीभाव आम्ही देऊ, शेतकऱ्यांना जी खतं खरेदी केलेली आहेत त्याच्यावरती जो जी एस टी आकारलेला आहे त्याचा परतावा अनुदानाच्या रूपानं शेतकऱ्यांना पुन्हा करू. या लबाड सरकारनं असंही म्हटलं होतं की लाडके बहीण योजना जी आहे त्या लाडक्या बहिणी योजनेसाठी आम्ही त्या बहिणींना महिन्याला एकवीसशे रुपये देऊ. त्याचाही विसर या सरकारला पडलेला आहे. हे सरकार राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतावर जाण्यासाठी पंचेचाळीस हजार पाणंद रस्ता बांधणार होतं, त्या पाणंद रस्त्याचाही विसर या सरकारला पडलेला आहे. आणि म्हणून हे लबाडांचं सरकार आहे. या लबाडांनी जे काही शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं ते ते पाळू शकले नाहीत आणि म्हणून क्या हुआ तेरा वादा या शीर्षकाखाली आम्ही आज शेतकऱ्यांचा बैलगाडी मोर्चा या ठिकाणी किनवटच्या उपविभागीय कार्यालयावरती काढलेला आहे.
पुढचं पाऊल काय राहणार आहे?
या आंदोलनातून सरकारला जाग आलं नाही, शेतकऱ्यांचा सन्मान जर त्यांनी केला नाही तर या पुढच्या कालखंडामध्ये या सरकारला रस्त्यावर फिरू देणार नाही. अशा प्रकारचं व्यापक आंदोलन या Maharashtra मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने घडेल, याची नोंद या सरकारनं घ्यावी.